नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या जी के स्टडी मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विद्यापीठे व स्थापना बघणार आहोत आणि त्यांचे मुख्यालय कोठे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला, मुंबई विद्यापीठ याची स्थापना अठराशे सत्तावन्नमध्ये झाली व याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न दुसरा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ स्थापना एकोणीसशे तेवीस साली, मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न तिसरा, सावित्रीबाई फुले विद्यापीठ स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास रोजी व मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न, मुख्यालय औरंगाबाद या ठिकाणी आहे. प्रश्न पाचवा, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ स्थापना एकोणीसशे सोळा साली, मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न सहावा, शिवाजी विद्यापीठ स्थापना एकोणीसशे बासष्ट साली, याचे मुख्यालय कोल्हापूर या ठिकाणी आहे. प्रश्न सातवा, संत गाडगेबाबा विद्यापीठ याची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली, मुख्यालय अमरावती या ठिकाणी आहे. प्रश्न आठवा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ स्थापना एकोणीसशे एकवीस साली, मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न नववा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली, मुख्यालय नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न दहावा, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर मराठवाडा विद्यापीठ स्थापना एकोणीसशे नव्वद साली, मुख्यालय जळगाव या ठिकाणी. प्रश्न अकरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद, मुख्यालय लोणेर, जिल्हा रायगड या ठिकाणी. प्रश्न बारावा, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, मुख्यालय नांदेड या ठिकाणी. प्रश्न तेरावा, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा विद्यापीठ स्थापना एकोणीसशे शहाण्णव, मुख्यालय बालेवाडी, जिल्हा पुणे. प्रश्न चौदावा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली, मुख्यालय वर्धा येथे. प्रश्न पंधरावा, श्री संत कालिदास संस्कृत विद्यापीठ स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव, मुख्यालय रामटेक, जिल्हा नागपूर या ठिकाणी. प्रश्न सोळावा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मुख्यालय नाशिक या ठिकाणी. प्रश्न सतरावा, संत विद्यापीठ स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मुख्यालय पैठण येथे.
प्रश्न अठरावा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, स्थापना दोन हजार साली, मुख्यालय नागपूर. प्रश्न एकोणवीसवा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, स्थापना दोन हजार चार साली, मुख्यालय सोलापूर या ठिकाणी. प्रश्न वीसवा, गोंडवाना विद्यापीठ, स्थापना दोन हजार अकरा साली, मुख्यालय गडचिरोली. प्रश्न एकवीसवा, अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ, स्थापना दोन हजार तेरा साली, मुख्यालय नागपूर या ठिकाणी.